नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज दसऱ्यानिमित्त पानगाव येथे शिवकन्या दर्याबाई निंबाजी नाईक निंबाळकर सरलस्कर व निंबाजी नाईक निंबाळकर सरलस्कर यांच्या समाधीचे पूजन त्यांचे वंशज महेंद्र नाईक निंबाळकर सरलस्कर वैराग यांच्या हस्ते करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पानगाव गावचे ग्रामस्थ महादेव अप्पासाहेब पाटील, हरिश्चंद्र रंगनाथ पाटील, अंकुश बाळू भिसे व वैरागचे सत्यवान ताटे, उदय क्षीरसागर, संकेत घोडके व ग्रामस्थ उपस्थित होते.
जय भवानी, जय शिवराय. नमस्कार. आज दसरा, दसऱ्यानिमित्त आज आपण या ठिकाणी पानगाव या ठिकाणी दर्याबाई निंबाजीराव नाईक निंबाळकर यांच्या समाधीच्या पूजनासाठी आलो आहे. दर्याबाई नाईक निंबाळकर ह्या महाराणी तारांची नात व त्या आमच्या मूळ नाईक निंबाळकर निंबाजीराजे सरलष्कर यांच्या त्या पत्नी होत्या आणि त्यांनी रामराजांचा सांभाळ या पानगावमध्ये पाच वर्ष केला आणि यातून पुढे ते राजाराम महाराज हे छत्रपती म्हणून गादीवर बसले. अशा दर्याबाईंच्या चरणी नतमस्तक होऊन माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार, जय शिवराय. आज पानगाव येथे दर्याबाई निंबाळकर यांच्या घरातील वंशज आज पूजेसाठी आलेले आहेत आणि गावातले ग्रामस्थ ह्यांनी मिळून आम्ही इथं दसऱ्याची पूजा करून सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. जय शिवराय.